You by Chitale Bandhu.
भारतानं पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. पाकिस्तानात 100 किलोमीटर आत घुसून दहशतवादी तळ उद्ध्वस्त. सर्वसामान्य नागरिक आणि पाकिस्तानी लष्कराच्या ठिकाणांवर कारवाई नाही. 25 मिनिटात Pakistan आणि पीओके मधले दहशतवाद्यांचे 9 तळ उद्ध्वस्त. कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी पुराव्यासह पाकिस्तानचा बुरखा फाडला. भारतासाठी अभिमानाचा दिवस. ऑपरेशन सिंदूरवर पंतप्रधान मोदींची पहिली प्रतिक्रिया. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत टाळ्या वाजवून मंत्र्यांकडून मोदींचं अभिनंदन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून भारतीय सैन्याच्या कारवाईचं कौतुक. पंतप्रधान मोदींकडून राष्ट्रपतींना ऑपरेशन सिंदूरची माहिती. भारताच्या स्ट्राईकनंतर गृहमंत्री अमित शहांनी सीमावर्ती राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक बोलावली. पोलीस महासंचालक आणि मुख्य सचिवांसोबत व्हीसीद्वारे थोड्याच वेळात चर्चा. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली उद्या सर्वपक्षीय बैठक. रिजिजूंकडून सर्व पक्षाच्या नेत्यांना निमंत्रण. ऑपरेशन सिंदूरची माहिती देणार. ऑपरेशन सिंदूरमध्ये दहशतवादी मसूद अझहरच्या कुटुंबातील 14 जणांचा खात्मा. मसूदचा भाऊ रौफ असगरसह 5 जण गंभीर जखमी. रौफचा मुलगा हुझैफ पत्नीसह ठार. भारताच्या हल्ल्यात आपलाही मृत्यू झाला असता तर बरं झालं असतं. शेकडो निष्पापांना मारणारा दहशतवादी मसूद अझहर धाय मोकलून रडला. कुटुंबातील 14 जणांच्या खात्म्यानंतर अझहर मसूद हादरला. ऑपरेशन सिंदूरमध्ये लष्कर ए तोयबाच्या 2 टॉप कमांडर्ससह 4 दहशतवाद्यांचा खात्मा. मुरीदकेतील हल्ल्यामध्ये अब्दुल मलिक आणि मुदस्सीर ठार, तर सवाई नालामध्ये वकास आणि हसन यांचा खात्मा. बिलाल कॅम्पमधील दहशतवादी भारताच्या एअर स्ट्राईकमध्ये ठार. याकूब मुघलच्या अंत्यविधीला ISI आणि पाकिस्तानी पोलीस उपस्थित. एअर स्ट्राईक हा उपाय नाही, युद्ध हे उत्तर नाही. ऑपरेशन सिंदूरवर राज ठाकरेंची प्रतिक्रिया. दहशतवाद्यांना शोधून त्यांचा बंदोबस्त करणं गरजेचं असल्याचं मत.
उत्तर पश्चिम भारतातील 9 विमानतळं 10 मे पर्यंत बंद. जम्मू, श्रीनगर, लेह, अमृतसर विमानतळांचा समावेश. ऑपरेशन सिंदूर नंतर खबरदारी, इंडिगोकडून 165हून अधिक उड्डाणं रद्द. ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणाऱ्या भारतीय लष्कराचं देशभरातून कौतुक. फटाके फोडून आनंद साजरा, तर डोंबिवलीत हातात सिंदूर घेऊन मिठाई वाटून जल्लोष. जय हिंद आणि भारत माता की जयचे नारे. छत्तीसगडच्या बिजापूरमध्ये सुरक्षा दलाची मोठी कारवाई. करेगुट्टा टेकडीवर 20 नक्षलवाद्यांचा खात्मा, अजूनही चकमक सुरू.